Hello, हाय, नमस्कार. ओळखलात का मला तुम्ही? मी कोण आहे? <laughs> कदाचित अ, आवाजावरनं ओळखलं असेलच किंवा लुकवरनं ओळखलं असेल. पटकन बघितल्यावर लक्षात नाही येणार. पण मी पिंगा गं पोरी पिंगा या मालिकेतली तुमची सगळ्यांची लाडकी तेजा. अ, आणि आज तुम्ही तेजाला एकदम अशा म्हाताऱ्या टिपिकल लुकमध्ये बघताय. अ, याला कारण पण तसंच आहे. कारण अ, तेजा अशी आहे की एखाद्यावर अन्याय होत असेल तर ती गप्प बसणार नाही आणि मग त्यासाठी ती कुठल्याही थराला जाऊ शकते. तर अ, तो जो थर आहे तो हाच आहे. <laughs> हे रूप घेऊन अ, आत्ता आमच्या इथे ट्रॅक असा चालू आहे, महासंगम चालू आहे, इंद्रायणी आली आहे आम्हाला सगळ्यांना मदत करायला. तर अ, प्रेरणाला अण्णा केदारच्या तावडीतनं सोडवण्यासाठी आम्ही काय काय करतो आणि कसं कसं करतो ह्या सगळ्यामुळे आणि मी हा वेश बदलून इकडे आलेली आहे. आणि अम, ते मी कसं ते तिला सोडवते किंवा आम्ही कसं फाईट बॅक करून अ, तिला वाचवतो की नाही वाचवत, हे सगळं तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला एपिसोड्स बघावे लागतील. कारण आत्ता आम्हाला शूट करताना खूप मजा येते. फाईट मास्टर्स आलेले आहेत, अ, ते आम्हाला वेगवेगळ्या म्हणजे फाईट्स दाखवत आहेत. थोडंसं I think harness वगैरे लावून पण म्हणजे आम्ही असे उडणार बिडणार होतो हवेत. सो खूप मोठा सिक्वेन्स आहे, खूपच एक्सायटेड आहोत आम्ही आणि आम्हाला मज्जा येते. सो I hope तुम्हाला पण मज्जा येईल बघताना.
नक्कीच प्रेक्षकांना पाहायला तर मजा येते, कारण तुमचे गर्ल्स पॉवर दाखवताय आणि प्रत्येक टास्क वेगवेगळ्या तुम्ही करताय, अ, फ- तर सो प्रेक्षकांना सुद्धा आवडतंय.
येस.
सो काय सांगशील की हा आता तुला म्हातारीचा लुक दिला, याच्या आधी सुद्धा तू म्हातारीचा एक लुक केला होतास दुसऱ्या मालिकेमध्ये. सो जेव्हा नवीन नवीन लुक येतात तेव्हा तू किती एक्सायटेड असतेस की ते आपण आता नवीन लुक काहीतरी देणार आहेत आपल्याला?
ॲक्च्युली नवीन लुक येणार आहे म्हटल्यावर मी ॲ- कुठलाही ॲक्टर मला असं वाटतं एक्साइट होतोच, कारण तुम्ही जे रोज करत असता त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी तुम्हाला करण्याची संधी मिळते आणि अम, त्या म्हणजे त्यामधून तुमचं किती कौशल्य आहे, तुम्ही तुम्हाला किती जमू शकतं हे दाखवण्याचा तुम्ही अ, कस लावता तिकडे की बाबा हे बघा मी हे हे करू शकते ॲक्टर म्हणून. आणि दुसरी गोष्ट, एक स्टॅग्नन्सी आलेली असते ती ब्रेक होते. याआधी सुद्धा मी ते जे केलेलं होतं ती आता त्याच्यात पण डिफरन्स आहे की ती खूपच ओल्ड होतं आणि हे आता मिड एज आणि थोडं असं झोनचं आहे म्हणून पंजाबी पण आहे. सो आता त्याप्रमाणे मला आवाजात वगैरे थोडा बदल करा करावा लागणार आहे. तर तेव्हा मी जर <laughs> असं केलं असेल तर मी आता थोडं असं बोलेन, <laughs> खूपच थरथर थरथरणार नाही. अं, पण अं, दोन दोन म्हाताऱ्यांचे लुक वेगवेगळ्या एज ग्रुपमधले करायला मिळणं, मला असं वाटतं एका ॲक्टरला एका लाईफमध्ये दोन वर्षांमध्ये हे करायला मिळणं मिळणं इज भाग्याची गोष्ट.
नक्कीच. अ, आताच तू सांगितलंस की अ, दोन मालिका एकत्र येऊन का म्हणजे महासंगम शूट होतोय. सो याच्या आधी सुद्धा महासंगम दोघा दोन मालिकेचा एकत्र झाला होता. किती मैत्री झाली तुझी आणि इंद्रायणीची, काय सांगशील?
अ, खरं सांगू का, आम्हाला वाटलं नव्हतं की एका दिवसात आम्ही इतके कम्फर्टेबल होऊ. पण आम्ही जेव्हा नाशिकला गेलो होतो किंवा त्याच्या आधी अ, सुद्धा जेव्हा आम्ही भेटलो होतो, आम्ही खूपच जास्त कम्फर्टेबल झालो होतो.
पहिल्याच भेटीत. कारण मला असं वाटतं की निर्मळ मनाची माणसंच्या समोर तुम्हाला विचार करायची गरज नाही लागत की आता तुम्ही काय बोलायचं किंवा you know formality आणि असं तसं. खूप पहिल्यांदा भेटतो असं वाटलंच नाही आम्ही पहिल्यांदा भेटत होतो तरी. ती पण अशी की अरे चल ना, मी पण अशीच आहे चल ना. त्यामुळे आमचं बॉन्डिंग तसं बघायला गेलं तर ॲक्च्युली खूप छान आहे, मजा येते काम करताना.
बरं, आणि अ, तुझ्याच मालिकेतील बाकीच्या गर्ल्स बरोबर तुझं बॉन्डिंग कसं आहे? कारण अ, सगळे वेगवेगळ्या कॅ कॅटेगरीमधले आहेत, सो सगळ्यात जास्त तुझं कोणाशी जमतंय यांच्यात?
सगळ्यात जा जास्त मला असं वाटतं माझ्या इंस्टाग्राम स्टोरीवरनं पण दिसत असेल ऐश्वर्याशी जमतं. कारण एकतर सगळ्यात आधी माझा आवाज आणि माझी एनर्जी आणि माझा लाऊडनेस फक्त ती मॅच करू शकते. म्हणजे मी जर कधी कधी चिडले किंवा मी अशी वैतागले आणि मी या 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 लेवलला बोलत असेल तर तीही मला या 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 लेवललाच उत्तर देते. आणि मग आम्हाला असं होतं की आपण खूप आवाज करतोय रूममध्ये, आता दोघीही शांत बसूया. पण मला मला असं वाटतं की ती आमची विचारसरणी खूप सेम आहे खूप गोष्टींना घेऊन. आम्ही असं खूप छोट्या छोट्या गोष्टी जज नाही करत किंवा आम्ही खूपच चिल असतो. आम्ही फन झोन आमचा कायम ऑन असतो. आम्हाला दोघी एकमेकांना आम्ही चिडतो, रागवतो, पण कधी असं सिरियस भांडण आमच्यात होत नाही. किंवा ॲक्टिंग करताना सुद्धा, काम करताना सुद्धा शी सो कॉ कोऑपरेटिव्ह की ती कायमच मला माझं काही चुकत असेल तर सांगते किंवा मदत करते. मला कधी डायलॉग्स मी जर विसरले किंवा मी माझं काही चुकीचं वाटलं तर स्वतःहून येऊन सांगते. आणि आमच्यात तेवढी क्लॅरिटी खूप आहे आणि ते मे बी आम्ही एकत्र खूप राहतो म्हणून पण झालं असेल. पण येस, ऐश्वर्याशी माझं खूप छान जमतं. बाकीच्यांशी पण छान जमतं, असं काही नाही आहे की बाकीच्यांशी जमतच नाही. पण ऐश्वर्यासोबत मी खूप जास्त टाइम स्पेंड केलाय, त्यामुळे हां, म्हणजे मला आवडते ती. <laughs>
बरं, आता आपले फेस्टिवल्स बॅक टू बॅक येत चाललेत, आता दिवाळी येते, सो काही वेगळी अशी तयारी तुझी किंवा दिवाळीसाठी असं काही प्लॅनिंग आहे की हे करायचंय?
दिवाळीसाठी प्लॅनिंग म्हणजे मला एक तर बारीक व्हायचं आहे यार. अजून मी खूप मी प्रयत्न करते, पण मागच्या वर्षी ठरवलं होतं की पुढच्या दिवाळीत मी बारीक होईन. पुढची दिवाळी कधी आली मला कळलंच नाही. आणि हे प्रत्येक वर्षी होतंय की प्रत्येक वर्षी मी ठरवते नाही पुढच्या तीन महिन्यात तर मी बारीक असेनच. मग तीन महिन्यांनी असं वाटतं नाही दिवाळीपर्यंत तर बारीक होईनच. मग दिवाळी येते मग ठरवते क्रिसमसपर्यंत तर बारीक होईन, असं म्हणून मी बारीकच होत नाहीये. त्यामुळे आता मला जे मी इतर वेळी फक्त बोलत असते ते आता मी करून दाखवणार आहे. आणि माझं ऑलरेडी डाय डाएट चालू आहे, माझं इंचेस कमी होत आहेत, सो ते एक आहे मेन. आणि दुसरं म्हणजे दिवाळीला प्रत्येक वर्षी माझा एक ठरलेली गोष्ट असते, ती म्हणजे मी महाडला जाते माझ्या घरी, कारण लहानपणापासूनच्या आठवणी आहेत तिकडे माझ्या. तर तीन दिवस का होईना मी ॲटलीस्ट जातेच दिवाळीला, सो तोच प्लॅन.